मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. गुरुचाच धावा शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला, नाही रे किंमत तुझ्या ताटा माटाला, तू ताटा माटाला. मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. रुजू होणार नाही केलेलं तू पुण्य, रुजू होणार नाही केलेलं तू पुण्य. गुरुशिवाय जीवन सारं आहे शून्य. रुजू होणार नाही केलेलं तू पुण्य, रुजू होणार नाही केलेलं तू पुण्य.
जीवन सार शून्य. नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला, नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला, थाटा माटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, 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 मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
बाय I फुला.
कार्यशी मालक पुढे या, घर मालक पुढे या. आलेत का इकडे घर मालक? पुढे यायचंय. बघ आई, भक्तांनी कांजी भांजी केली, मळ्यातली भाजी तळ्यातलं पाणी आंबलून घेतलं का तुला आनंद आहे का बोल?
I I काढे.
आई जसा तुझा आनंद केला असा तू सुद्धा भक्ताचा आनंद करायचा. त्या भक्ताच्या चितल्या कामाला यश, बरकत, सुख, शांती, समाधान लागलं पाहिजे.
महिनाभर फिरला तर पार पायच गेलेत बाप मालकाचे तर.
तेवढंच पाहिजे आहे आम्हाला. आणि ह्या झाडाला लेकी सुनाचं बाळात पण इटळा चांडाळ आडल्या नारळाची मदत करू द्यावी लागल. हाय का मान्य तुला? रुजू आहे का बोल? द्यावीच लागल. लेकी सुनाचंच मागतोय बघ, हाय का रुजू सांग. द्यावंच लागल, चौकावर द्यावं लागल. बोल चल.
अरे तिथं स्वतःच असून तरच देणार.
हा स्वतःच लेकी सुनाचंच मागतोय मी फक्त, बाकी काही नाही.
दुसऱ्याचं नाही देणार.
चालतंय, मान्य आहे. चल बजाव, चला द्या ठोका. आहे तर म्हणली बाई बाई तुमचं लिहिलं काही पांढराच पंखा गिरवी खंचोळी लिंबाच नेसली दैवात बसणं मुख भरले तांबडा नेत्र भरले काजळ भांग भरला मोठा सात जरी सव्वा आठवा पुत्रा नववा डबकरी दहावा कांड. आई साहेब तुमच्या दरबारी जीवन झाले ते अमृताचा पिला बाबा पुत्राच गुरुला बोल कोल्हापूरवाडीचं चांगलं, बोल लक्ष्मी आईचं.
सरकार ते टाकलेलं आहे. सरकार बाजू. I bye.
गाडीचे मालक उठून उभं राहावा, पुढे या. बंधनामध्ये टाकायचंय, बंधनामध्ये. जर कुठलं सवासणीचं कुकू आलं, कुठलं जोळीचं कुकू आलं, तुम्ही जाऊ देणार का अडवणार? हा, मग तुम्ही जाऊ देणार, पण मला विचारून घ्यावं लागतं इथं. टाकू द्या का बंधनामध्ये? आजपर्यंत तुमची होती, आजपासून माझी लेक झाली. जाऊ का घेऊन? बंधनामध्ये टाकायचंय, बंधनामध्ये. तर पै पाहुणं, ग्रामस्थ मंडळी, देवी भक्त कोण असेल त्यांनी नवीन झाडाला हळदी कुकू लावायचं आणि शेपाशे शेपाशे ओवाळणी करायची. बस का?